नमस्कार मंडळी, ShobhasSwadMarathi आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत Khar Wanga. चला बघूया लागणारं साहित्य. खोबरं, शेंगदाणे, सफेद तीळ, लसणाची चटणी, मीठ, कोथिंबीर, हिंग, गरम मसाला, लाल तिखट, धना पावडर, हळद, वांगी. आता हे पा वांगे धुवून घेतले छानपैकी. आता त्याचे छान मस्त चार खापा करून घेणार आहे. काही जण सहा खापा करतात, काही चार करतात. आता याच्यामध्ये आपल्याला काही आहे का बघायचं. आता हे वांगे मी पाण्यात टाकून घेतले काळे पडू नये म्हणून. आता कढईमध्ये तेल टाकलंय, तेलात खोबरं टाकलं. आता हे खोबरं छानपैकी भाजून घ्यायचे. पहा बरं, असं परतून घ्यायचं. आता झालं ना लाल खोबरं. हे खोबरं लाल झालं की नंतर काढून घ्यायचं. म्हणजे मसाला खोबरं चांगलं भाजलं का मसाला खरपूस होतो. कोणताही मसाला छानपैकी भाजून घेतल्यावर भाजी छान होते, हे लक्षात ठेवायचं आहे. बघा आता शेंगदाणे ठेवा टाकते मी त्याच्यामध्ये. आता शेंगदाणे लाल होईपर्यंत छान भाजून घेऊ आपण. पहा बरं, आता सफेद तीळ, म्हणजे शेंगदाणे आणि सफेद तीळ एकदम व्यवस्थित भाजतात दोन्ही जण मिळून. आता हे शेंगदाणे आणि सफेद तीळ काढून घेतले मी. आता आपण मसा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छानपैकी वाटून घेऊ. सर्व मिश्रण एकत्र करून घेतलंय मी. आता थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं. हां, पहा बरं, अशा रीतीने, म्हणजे जास्त बारीकसुद्धा नाही वाटायचा मसाला आणि जास्त हे पण नाही, असा मसाला झाला पाहिजे. आता हळद, धना पावडर, लाल तिखट, गरम मसाला, पुन्हा मीठ, चवीनुसार मीठ टाका. आता लसणाची चटणी टाकली बघा. लसणाची चटणी टाकून पहा भाजीला किती भाजी छान होते. आता आपण सर्वांचा एकजीव करून घेऊ. जे आपण साहित्य टाकलंय ना त्याचं सर्व मिश्रण करून घ्यायचं. आता हाताने असं व्यवस्थित एकजीव केला ना की नंतर आता तेल टाकून घेतले बघा मी. आता तेल टाकून परत आपण मिश्रण करून घेऊ. असं एकजीव करून घ्यायचं. चांगलं मिश्रण झालं ना का मिश्रण व्यवस्थित होतं. आता आपण ते वांग्यात भरल्यानंतर चव लागेल ना. पहा बरं, आता मी अशा पद्धतीने वांग्यात भरून घेतलेले आहे ते मसाला. बघितलं, असं दाबून मसाला भरायचा म्हणजे मसाला बाहेर येत नाही. आता असा मसाला भरून झाला का वांगं दाबून घ्यायचं म्हणजे मसाला बाहेर येणार नाही. अशा पद्धतीने मी आता सर्व वांगी भरून घेते बघा. पहा बरं, छान आहे ना. पहा कसं दाबून घेतलं असं एकदम, म्हणजे जे पाणी सुटले ते पाणी सुद्धा बाहेर येतं बघा वांग्यातून. अशी मस्त पैकी भाजून घ्यायची आणि मसाला खरपूस झाला ना मंडळी की भाजी खूप छान होणार. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. आता कढईमध्ये तेल टाकलंय, त्याच्यामध्ये आपण मस्तपैकी फोडणी घालून घेऊ अगोदर. आता कढीपत्ता टाकला, त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकले, हिंग टाकलं.
आता हिंगाची फोडणी म्हणजे चांगली लागते, भाजी चविष्ट लागते जरा. आता छानपैकी तसं परतून घ्यायचं. असं परतलं ना की सुगंध खूप वेगळाच येतो. आता त्याच पद्धतीने आपण जी भरलेली वांगी ती त्याच्यामध्ये आपण टाकून घेतली तेलामध्ये. पहा आता असं म्हणजे बाजू बदलायची वांग्याची, खाली वर खाली वर असं करून घ्यायचं. हां, हे पहा आता कसे लाल झाले तर तोपर्यंत अशी वांगी परतून घ्यायची. हां, दिसतात ना वांगे लाल, तसे वांगे आता त्याच्यावर झाकण ठेवायचे. आपण थोडंसं वांगं वाफून घ्यायचं. थोडंसं चार पाच मिनटं किंवा दोन मिनटात वांगी वाफून निघतात. पहा बरं, आता मी जो उरलेला मसाला होता ना तो सर्व त्याच्यामध्ये टाकून घेतलाय आणि थोडंसं पाणी टाकलंय त्याच्यामध्ये, कारण वांगी शिजायला थोडंसं पाहिजे ना शिपका पाण्याचा. पहा बरं, आता थोडंसं पाणी टाकलं, सगळं व्यवस्थित एकजीव करून घेतलंय. आता त्यावर कोथिंबीर टाकली. कोथिंबीर तर पाहिजेच ना भाजीला, सुगंध खूप छान येतो. त्याच्यावर आता झाकण ठेवलंय. पाच मिनिटं वाफवून घेतलं, पुन्हा परतून घेतलं. पहा आता वांगी शिजली ना, पहा बरं किती छान वांगी शिजले. अशी वांगी शिजायला पाहिजे. आता आपण हे वांगे काढून घेतले. पहा बरं किती छान दिसतंय आता, छान आहे ना. बघा बरं किती छान वांग झाले. असं वांग ना तुम्ही मस्त करून पाहा एकदा, खूपच सुंदर वांग झाले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा,
शेअर करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका.